मला एका आजीचा फोन येत होता.
हं.
माझा मुलगा देवासमोर हात जोडत नाही, मला त्यांनी जोडायला हवे तो.
हं.
त्यांचं म्हणजे ती कळकळ त्यांची जाणवत होती.
कळकळ होती.
मग मी म्हटलं आपण एक काम करू काकू, आपण ट्राय करू.
हं.
तुम्ही त्याला काही सांगू नका की आपल्याला संस्कार वर्गाला बसायचंय.
बरं, हां.
मुलांना ना संस्कार वर्गाचा फोबिया येतो नाहीतर.
हो, असं काहीतरी वेगळं भव्य-दिव्य हां, असं.
अरे बापरे, आपली आई कुठे बसवणार आहे असं वाटतं.
<laughs>
मग तो मुलगा आला, पहिल्या दिवशी बसला, बोलत नव्हता अजिबात माझ्याशी, कारण मी त्याला पसायदान, तेव्हा माझी पसायदानाची बॅच होती.
बरं.
पसायदान इतकं सुंदर आहे म्हणायला की माझं नाही म्हणणार, त्या ज्ञानेश्वर माऊलींनी त्याला बसवलंय व्यवस्थित तिकडे.
हं, हां.
त्या दिवशी रात्री त्या माऊलीचा मला मेसेज आला, अहो त्याला इतकं आवडलं की तो पुढे करणार आहे आणि आज चौथं सेशन आहे माझ्याकडे त्या मुलाचं.
आई गं! वॉव! <chuckles> आई गं! किती छान म्हणजे बघ. नमस्कार. मी तुमची होस्ट प्रियांका आणि piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. खरं तर पालक या नात्याने आपल्याला असं नेहमी वाटतं की आपल्या मुलांना चांगले संस्कार मिळावेत, चांगली शिकवण मिळावी, चांगले विचार त्यांच्या मनात डेव्हलप व्हावेत. लहानपणापासूनच जर या मुलांना प्राचीन श्लोक शिकवले तर त्यातूनच त्यांना संस्कार मिळतात आणि चांगली शिकवणही मिळते. भारतात आपल्या प्राचीन संस्कृत श्लोकांना खूपच महत्त्व आहे आणि या संस्कृत श्लोकांचे योग्य पद्धतीने जर पाठांतर केलं, पठण केलं तर नक्कीच मुलांमध्ये पॉझिटिव्ह चेंज दिसून येतो. जसं की मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढणं, फोकस्ड राहणं, मुलांमधील चिडचिड कमी होणं, या सगळ्या गोष्टी. तर म्हणूनच श्लोकांचं महत्त्व सांगायला आणि त्याबद्दल सगळी माहिती सांगायला आज आपल्या चॅनलवर परत एकदा मी माझ्या मैत्रिणीला इन्व्हाइट केलंय, ती म्हणजे shubhalaxmi saswadkar. Welcome Shubhalakshmi.
धन्यवाद.
तर शुभलक्ष्मी ही गेले 15 वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करते. त्याचप्रमाणे ती गेले 6-7 वर्ष संस्कृत श्लोक शिकवते आणि संस्कार वर्गही घेते. फक्त भारतातूनच नव्हे तर परदेशातूनही तिचे स्टुडंट्स खूप आहेत. त्याचप्रमाणे तिचा सरूज क्रिएशन नावाचा हँडमेड ज्वेलरीचाही ब्रँड आहे आणि सध्या ती टायनी कप्स प्ले स्कूल या शाळेमध्ये ती काउन्सिलर म्हणून काम करते. तर आजच्या पॉडकास्टमध्ये आम्ही संस्कृत श्लोकाचं महत्त्व आणि त्याचा मुलांवर होणारा पॉझिटिव्ह इफेक्ट आणि त्याचप्रमाणे कुठले श्लोक म्हणले पाहिजेत या सगळ्यांबद्दल आम्ही आज बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मला सांग, श्लोक म्हणजे नक्की काय आणि श्लोक का मुलांनी म्हणले पाहिजेत आणि त्याचे बेनिफिट्स आपल्याला काय मिळतात?
तर श्लोक म्हणलंस तर त्याच्यामध्ये श्लोकाचा अर्थ एका जागी बसून देवाचं नामस्मरण करणे हा मी माझ्या मुलांना सांगितलेला अर्थ आहे.
बरं. हं. हं.
कारण मुलांशी जेव्हा या गोष्टी रिलेट करायच्या असतात तेव्हा थोडंसं त्यांना त्यांच्या भाषेत सांगावं लागतं.
हं. अगदी, अगदी. बरोबर.
मी अगदी पौराणिक भाषेत सांगायला गेले तर माझ्या मुलांना कळणार नाही.
हो, हो.
त्यामुळे श्लोक म्हणजे माझं म्हणणं असं आहे की एका जागी बसून तुम्ही देवाचं नामस्मरण करून एका जागी बसायला शिकवतो तो श्लोक.
हं. अरे, किती छान. <chuckles>
आणि मग ह्यामध्ये एक गरज अशी आहे त्या श्लोकांची की आजकालचं जग जे आहे ते सगळं धकाधकीचं म्हण, टेक्नॉलॉजिकली खूप पुढे गेलेलं आहे, गॅजेट फ्रेंडली आहे.
हो. बरोबर.
मग ह्या सगळ्यामध्ये मुलं बोलणंच विसरली आहेत, मुलं ऐकणं विसरली आहेत, मुलं समजून घेणं विसरली आहेत.
खरंय. हो.
मग श्लोक जेव्हा आपण शिकवतो किंवा माझी मुलं म्हणतात तेव्हा माझं म्हणणं असतं की आधी श्रवणभक्ती करा आणि मग तुम्ही बोला.
हं. बरोबर.
म्हणजे मी प्रत्येक श्लोक त्यांच्याकडनं म्हणून घेण्याच्या आधी तुम्ही आधी ऐका, ऐकायची सवय लावतो तोही श्लोक आहे असं मला वाटतं.
हं. ते महत्वाचं. खरंय, खरंय. फारच छान, अगदी सिंपल वर्ड्समध्ये तू सांगितलंस. आणि याचे मुलांवर किती कसे परिणाम होतात?
आता बघायला गेलीस तर मुलं मगाशी म्हणलं तसं की गॅजेट फ्रेंडली खूप झाले.
हो, हो.
मग श्लोक म्हणायला बसायचंय म्हणजे लक्ष द्यायचंय.
हं.
कारण संस्कृत श्लोक जेव्हा आपण म्हणतो तेव्हा असा जाता जाता ऐकून म्हणता येत नाही तो.
नाही, नाही.
एखादी शब्दरचना असते ज्याच्यामध्ये फोड असते, मग ती फोड समजावून सांगायची असते.
हो. हं, हं.
मग ती सांगताना ते ऐकतातच आपल्याकडे, बघत असतात की अच्छा मावशी आता काय सांगतीये, हा मी लक्ष दिलं नाही तर मला कळणार नाहीये बरं का.
हं, हं. हो, हो. <chuckles>
त्यामुळे मग म्हणूनच ऑटोमॅटिकली त्यांना ऐकायची आणि एका जागी बसण्याची सवय लागते.
सवय लागते. ओके.
त्यामुळे मला असं वाटतं की ही खूप महत्त्वाची फेज आहे.
हं.
एक साधारण 2.5-3 वर्षापासून ते पुढे.
हं.
मी त्याला वयोमर्यादा आहे असं म्हणणार नाही, कुठल्याही वयोमर्यादेत तुम्ही शिकू शकता.
ओके. हो. शिकू शकतो.
फक्त 3.5 पासून जर आपण हे सुरू केलं तर मग मुलं पहिली दुसरीत गेल्यावर आई लोकांच्या ज्या कंप्लेंट्स असतात ना, ऐकतच नाही, बसतच नाही, ते नाही होणार.
हं. हं. <chuckles> हं. ओके.
त्यामुळे हे तेवढंच आणि खूप जास्त महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे आणि ते संस्कार ऑटोमॅटिक ते घडत जातात नाही का या श्लोकांमधून?
येस. आणि त्या श्लोकांमधलं नुसतंच पाठांतर नाही, समजून घेणं.
<clears throat> हं. समजून घेणं मेन आहे.
त्यामध्ये मग आई-बाबांना इन्व्हॉल्व करणं, की मग मी मुलांना सांगते की रोज आई-बाबांना एकदा तरी नमस्कार केला गेला पाहिजे.
हो. हं, हं.
मग मुलं विचारतात का करायचा?
हं, हं.
कारण एवढंच आहे की आई-बाबांची पॉझिटिव्हिटी मुलांना जाते.
बरोबर.
मग मग नुसतं संस्कार वर्गाला मुलं येऊन श्लोकांचं पाठांतर केलंय असं होऊन चालणार नाही.
नाही.
घरातल्या मोठ्यांचा आदर करणं, घरातल्या मोठ्यांना समजून घेणं, त्यांचं ऐकणं.
हं. किती छोट्या-छोट्या गोष्टी असतात ना या, पण अगदी खूप उपयोगी आहेत आणि या सगळ्या.
येस. त्यामुळे ह्या सगळ्यांमधूनच संस्कार मिळतो आणि म्हणून तो संस्कार वर्ग मे बी ती कन्सेप्ट रुजू झाली आपल्याकडे.
<clears throat> बरोबर. असं कन्सेप्ट अशी आली. खरंय, खरंय अगदी. <chuckles> सगळे जे संस्कृत श्लोक आहेत हे आपल्या संस्कृत भाषेमध्ये आहेत आणि संस्कृत भाषेला देववाणी म्हणलं गेलं आहे.
बरोबर.
सो ते म्हणायला पण खूप अवघड आहेत, उच्चारण त्याचे अवघड आहेत. तर मुलांना हे जमतं का? का नाही जमलं तर ते सोडून देतात? कसं कसं असतं मुलांचं?
नाही जमतं.
मी प्राउडली सांगेन की मुलांना जमतं.
ओके.
आणि थोडंसं कसं होतं, शब्दांची फोड करत शिकवलं ना, अगदी तुम्ही टेक्निकली नाही जाऊ शकत ह्या गोष्टीत.
हं, हं. हं.
कारण मुलांनी आपल्याबरोबर बसणं आत्ता माझा मेन मोटो आहे, की मुलांनी मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी करावा, असाही माझा एक उद्देश आहे.
बरोबर. ते जास्त महत्वाचं. हं, हं. हं.
मग ते जमतं मुलांना. त्याच्यामध्ये आईची भूमिका खूप महत्त्वाची असते.
हं.
माझ्याकडे फॉर्च्युनेटली इतके चांगले पालकवर्ग आहे, की ते सगळेजण मुलांना इनिशिएटिव्ह घेऊन त्यांच्या बाजूला बसतात.
हं, हं.
आणि जर बाजूला नसतील तरी ऐकत असतात.
वाह! मस्त.
मग ना, कारण ऑनलाईन शिकवताना टेक्निकली एरर झाले, की मला त्यांचं ऐकू येत नाही.
हं. हो. हो, हो.
मग ते बरोबर म्हणलेत का? त्यांना जमलंय का? हा माझा कन्सर्न असतो.
ते हो, बरोबर.
पण मग आई लोकं तिकडनं ओरडतात, "नाही, नाही, परत म्हण."
<chuckles> परत म्हणतात.
आणि मग ती मुलं परत म्हणतात.
हां.
रिव्हिजन म्हणतो ना आपण, सराव.
हो.
सरावच तुम्हाला यातनं तारून नेतो आणि मुलं करतात.
हो.
अगदी, अगदी छान करतात मुलं.
मुलांमध्ये आणि ते ना ग्रास्पिंग पॉवरच जास्त असते ना, ते कुठलीही भाषा किंवा कुठलंही असं पटकन ते शिकतात आणि हं.
येस, येस. येस. आणि सोडून गेली नाहीत. म्हणजे मला त्याचं मुलांचं कौतुक वाटतं आणि हे केवळ पालकांमुळे शक्य आहे.
हो, खरंच आहे.
पालकांनी जर इनिशिएटिव्ह घेतला नाही, तर कुठलंही मूल ऑनलाईन संस्कार वर्गाला बसणार नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कारण मला खूप लिमिटेशन्स आहेत त्यांच्याशी बोलायला.
हो. हो, ऑनलाईन असलं तर अवघड आहे.
पण मुलं करतात.
किती छान, मस्त.
नक्कीच करतात. <chuckles>
तर इतके वर्ष तू संस्कृत श्लोकाचे क्लास घेतेस किंवा संस्कार वर्ग तुझे चालू आहेत. तर या इतक्या वर्षांमध्ये तुला बरेच अनुभव सुद्धा आले असतील मुलांचे. तर त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
अनुभव खूप छान आहेत. म्हणजे मला आता असं वाटायला लागलंय, की आपण ते लिहायला हवेत अनुभव, एवढे सुंदर अनुभव आलेले आहेत.
वाह! <chuckles> हो.
रिसेंटली एक अनुभव सांगते. मला एका आजीचा फोन येत होता आणि आधी एकतर ते नाव कळत नव्हतं, की कोण आहे व्यक्ती.
हं.
मला फोन घ्यायला उशीर झाला 2-3 दिवस.
बरं. हं.
त्यांचा मला मेसेज आला, की प्लीज माझ्याशी बोला, मला तुमच्याकडे काम आहे.
हं. बरं.
मी एका मुलाची आजी आहे.
हां.
मी त्यांना कॉल बॅक केलं. काकूंना म्हटलं, "काय झालं काकू?"
हं.
"माझा मुलगा देवासमोर हात जोडत नाही.
हं.
मला त्यांनी जोडायला हवे तो."
<chuckles> कळकळ होती.
त्यांचं म्हणजे ती कळकळ त्यांची जाणवत होती.
हां.
असं नाहीये की घरात आई-वडिलांना ते नकोय, पण मे बी वर्कलोडमुळे, आई-वडिलांच्या बिझी बिझी शेड्यूल्समुळे नाही होत आई-वडिलांनाही बसणं मुलांबरोबर.
हं, हं. <clears throat> हो. लक्ष देणं पूर्ण.
मी त्यांना चूक म्हणणार नाही, कारण आता काळाची गरज आहे अहो सगळ्यांनी काम करणं.
बरोबर. हं. खरं आहे, खरं आहे. हो, अगदी.
पण मग त्या आजीची कळकळ कळत होती मला. मग मी म्हटलं, "आपण एक काम करू काकू, आपण ट्राय करू.
हं.
तुम्ही त्याला काही सांगू नका, की आपल्याला संस्कार वर्गाला बसायचंय."
<clears throat> बरं, हां.
मुलांना ना संस्कार वर्गाचा फोबिया येतो नाहीतर.
हो, असं काहीतरी वेगळं भव्य-दिव्य हां, असं.
अरे बापरे! आपली आई कुठे बसवणार आहे असं वाटतं.
<laughs>
मग तो मुलगा आला, पहिल्या दिवशी बसला. बोलत नव्हता अजिबात माझ्याशी. कारण मी त्याला पसायदान, तेव्हा माझी पसायदानाची बॅच होती.
बरं.
पसायदान इतकं सुंदर आहे म्हणायला, की माझं नाही म्हणणार, त्या ज्ञानेश्वर माऊलींनी त्याला बसवलंय व्यवस्थित तिकडे.
हं, हां.
त्या दिवशी रात्री त्या माऊलीचा मला मेसेज आला, अहो त्याला इतकं आवडलं की तो पुढे करणार आहे आणि आज चौथं सेशन आहे माझ्याकडे त्या मुलाचं.
हं. आई गं! वाह! <chuckles> आई गं! किती छान म्हणजे बघ.
त्यामुळे अनुभव येतात.
<laughs> हं.
एक मुलगा मोबाईल अडिक्टेड होता.
बरं.
2.5 तास ते मूल मोबाईल बघायचं.
बापरे!
2.5 तास.
हं.
आणि मला असं झालं की नाही, काही करून हे कमी करायला हवंय. मला जमेल तेवढा मी प्रयत्न करेन.
हं, हं. हं.
मग त्याच्याशी 15 दिवस रोज बोलून बोलून की नको बघूस मोबाईल, काय करू शकतो आपण.
हं, हं, हं.
प्रॉब्लेम असा आहे की मोबाईल बघू नकोस, मग काय करू, हा ऑप्शन दिला जात नाही.
हां, नाही जात, की नुसतं सांगितलं जातं, की आता बघू नकोस.
हां. मग थोडंसं आईशी काउन्सिलिंग झालं की तुम्ही हे हे सोर्सेस त्याला द्या किंवा तुम्ही कागद पेन द्या, गिरवू दे ना त्याला, काय गिरवायचं गिरवू दे.
हां. वेळ द्या. हं. हं, हं, हं.
असं करत त्या मुलाचा mobile, I should say proudly, की अर्ध्या तासावर मी आणलेला आहे.
अरे वाह! Very good.
आणि आज त्याची आई मला फोन करून जेव्हा सांगते की खरंच मावशी तुझ्यामुळे फोन कमी झालाय, मग असं वाटतं की ही ताकद आहे संस्कारांची, ही ताकद आहे स्तोत्रांची, की मुलांचं कॉन्सन्ट्रेशनच वाढतं, त्यामुळे ह्या बाकीच्या गोष्टी नको वाटतात.
<chuckles> किती छान. खरंय, खरंय. अगदी 100%. नक्कीच, नक्कीच. बसायची बैठक वाढते, नाही का?
येस, 1 तास मुलं एका जागी बसतात.
बराच एका तास हां, म्हणजे आजकालचं नाही होत.
माझ्याकडे 2.5 वर्षाची मुलगी आहे.
हं.
2.5-3.5 वर्षाची ती झाल्यानंतर तिने रामरक्षेला एनरॉल केलं. त्या मुलीचं बाकी सगळ्या 19 मुलांपैकी पहिली अख्खी अखंड रामरक्षा पाठ झाली.
आई गं!
वय वर्ष 3.5 ते 3.75.
बापरे! विश्वासच बसत नाहीये.
अगदी, अगदी. आणि अस्खलित, एक पाठी.
अगदी. किती छान अगं.
पण करतात, मुलं करतात. आपण थोडंसं पुश करावं लागतं.
ती नॅक सुद्धा लागते आणि ती नॅक बरोबर तुझ्याकडे आहे आणि. <chuckles> तर कुठले श्लोक रोज म्हणले पाहिजेत मुलांनी?
छान प्रश्न विचारलास. कारण मी आता गेली 6-7 वर्ष काय करत होते, मारुती स्तोत्र, रामरक्षा, गणपती अथर्वशीर्ष किंवा पसायदान मी आता घ्यायला लागली आहे.
हं, हं. हं.
कारण ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेतच.
बरं.
Then I realise की जे तू म्हणतेस तसं रोज कुठले श्लोक म्हणले, जे मी माझ्या लहानपणी म्हणायचे.
हं. बरोबर.
म्हणजे मी ह्या सगळ्याचं श्रेय माझ्या आईला देईन की देवाचं म्हणल्याशिवाय आम्हाला पानात वाढायची नाही आई.
हं. हं.
आणि ती स्वतः संस्कार वर्ग घ्यायची, त्यामुळे मला ती इन्स्पिरेशन ते तिच्याकडनं मिळालेलं आहे.
अच्छा. मिळालं.
अर्थात ती तर म्हणजे अक्षरशः 40-70 मुलं आमच्याकडे संस्कार वर्गाला असायची, एकही पैसा न घेता ती शिकवायची.
बापरे! आई गं!
तिचं एवढंच म्हणणं होतं की माझ्या जवळची मुलं सगळी छान शिकावीत, उच्चार छान व्हावेत, ह्यासाठी ती प्रयत्न करायची.
मुलांनी शिकावं. शिकावं छान. हां. बरोबर. हं.
तर मग ते असं करता करता लक्षात आलं की समटाईम्स बॅक I realise की अरे आपण बेसिक श्लोक शिकवले नाही आहेत अजून मुलांना.
हं, हं, हं.
मग आता त्याच्यामध्ये मला असं वाटतं की karagre vasate lakshmi, ज्याच्यामध्ये इथं लक्ष्मीचा वास आहे, इथं सरस्वतीचा वास आहे.
हो. हं. हं, हं.
मग हे का महत्वाचं आहे, तर आपल्याला या दोन हातांनी छान काम करायचं आहे.
हां.
म्हणून हे स्तोत्र सकाळी आपण उठल्या उठल्या म्हणतो.
हां, बरोबर. हो.
आपल्याला सांगितलंय बघ, अंथरुणात बसून हे श्लोक म्हणायचा आहे.
हो, हो. बरोबर.
का तर ह्या दोन हातांनी दिवसभराचा आपल्याला दिनक्रम हा छान झाला पाहिजे.
कामं करतो आपण. हां. बरं.
किंवा समुद्रवसने देवी, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे की आज त्या पृथ्वीचे आभार मानायचे की बाबा मी तुझ्यावर पाय देतोय तर मला सुखी ठेव.
हं. हो. हं. <chuckles> हं.
मग असे करत काही खूप म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणतो gangech yamunech गोदावरी सरस्वती.
बरं. हो. हो.
कारण आंघोळ करताना ते आजकाल बघ ट्रेंड आहे की मॅनिफिसेट करणं, की तुमच्याकडे ती पॉवर एनर्जी घ्या ओढून.
हो, हो. आहे, आहे म्हणायची. हां.
तेवढं सगळं आपल्याला करायची गरज नाहीये. आय थिंक gangech yamunech आंघोळ करताना म्हणलं की साक्षात गंगाच आपल्या अंगावरनं वाहती असं का हरकत नाही वाटायला.
हो. गंगवा. <chuckles> खरंय, खरंय.
त्यामुळे हे काही श्लोक आहेत जे रोज म्हणलेच गेले पाहिजेत.
हं, हं.
गणपती स्तोत्र आहे, रामरक्षा तर म्हणजे यायलाच हवी मुलांना.
हं. म्हणायलाच पाहिजे. खरंय.
कुठलीही भीती, कुठलाही शंका मनामध्ये की अरे परीक्षा आहे माझी, मी पास होईन का, मला अभ्यास जमेल का, हे मुलांचे प्रॉब्लेम्स आहेत.
हं. मुलांचे असतात. हो.
पण रामरक्षा ही कुठल्याही वयोगटाला फायद्याची.
चालेल, नक्कीच.
त्यामुळे ही स्तोत्र जी आपली दैनंदिन ती म्हणलीच गेली पाहिजेत रोजच्या रोज.
म्हणायलाच पाहिजे. हां.
अजून एक ॲड करेन, gayatri mantra.
हं.
हे जे मुलं चंचल असण्याचं प्रमाण आहे ना, ते त्यांनी कमी होतं.
हो, हो. बरं.
मी तर एक सांगू का एक छान छोटासा नुकसा, की प्रत्येक आईनी त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवावा आणि गायत्री मंत्राचा 3 वेळेला जप करावा.
हो. हो, अगदी, अगदी. हं. बरं.
अतिशय मुलं शांत होतात.
हो.
खूप छान असे अनुभव आहेत.
बरं.
माझ्या स्वतःच्या भावाबरोबर माझ्या आईचा अनुभव आहे.
अच्छा.
त्यामुळे आई पण माझी नेहमी सगळ्यांना सांगते की मुलं बसत नाहीत एका जागी, अभ्यास करत नाही, एक पूर्ण काम करत नाही.
हं. हं. हां, म्हणजे हल्ली सगळ्या पालकांची ही तक्रार असते.
अगदी अगदी. मी पण एक पालक आहे.
इव्हन अभ्यासाला सुद्धा बसला तरी म्हणजे माझा मुलगा म्हणतो 2 मिनिटं झाल्या माझा हात दुखायला लागलाय, मला भूकच लागली, म्हणजे अगदी 2-2 मिनिटांनी <laughs> सिरियसली.
येस, परफेक्ट. मी म्हणेन हा जागतिक प्रश्न आहे मोठा बाकी सगळ्यांपेक्षा.
<laughs> खरंय.
म्हणजे मी सुद्धा एक आई आहे, त्यामुळे मी सुद्धा ह्यातनं जाते की तो अभ्यासाला बसला की एक 10 मिनिटांनी म्हणतो झाला माझा अभ्यास.
सो मुलांना हो, हो. अगदी, अगदी. हां.
त्यामुळे मीही हे सध्या करतेय की मी त्याच्या डोक्यावर हात ठेवते आणि gayatri mantra म्हणतेय.
हं. हं. बरं.
तर मी सगळ्या तुझ्या जे कोणी तुझे प्रेक्षक वर्ग आहेत त्या सगळ्यांना मी सांगेन की खरंच करून बघा आणि definitely it will help you.
हो, हो. येस. नक्कीच. खरंय, खरंय. मी सुद्धा आता ट्राय करीन.
नक्की.
<chuckles> नक्की.
मी करतेच, आपण दोघी मिळून तेच नक्कीच करू.
<laughs> तर आपल्या सगळ्या प्रेक्षकांना एखादा श्लोक आम्हाला सांगशील? त्याचं उच्चारण आणि फोड किंवा त्याचं महत्त्व.
हो, हो.
हं?
माझा सगळ्यात लाडका म्हण किंवा जो मला असं वाटतं की आपण हा दुसऱ्यासाठी म्हणला पाहिजे कायम, असा एक जो आपला कृष्णाचा श्लोक आहे, मुकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम.
बरं. हं, हं. बरं.
आता ह्याच्यामध्ये असं आहे की यत्कृपा तमहं वंदे, तुम्ही माझ्यावर कृपा करा.
हं.
माधव कृष्ण, अरे कृष्णा तू माझ्यावर कृपा कर.
हो.
त्याचबरोबर मुकम करोती वाचालम, ज्याला बोलता येत नाही त्याला वाचायला म्हणजे त्याला बोलायला वाचा दे.
हं. वाचायला. हं, हं. ओके.
पंगुम लंघयते गिरीम, ज्याला चालता येत नाहीये त्याला तू बळ दे की त्याला चालता येईल.
हं. हं.
मग आपल्याला समर्थ कृपेने देवाच्या दयेने आपण चालतोय बोलतोय.
हं.
तर मला असं वाटतं की मी हा श्लोक जेव्हा मी म्हणते तेव्हा मी माझ्यासमोर बाकीचे लोकांना इमॅजिन करते की खरंच ज्याला वाचा नाहीये, बाबा कृष्णा दे रे बाबा तिला वाचा दे, किंवा ज्याला चालता येत नाही.
त्यांना मिळू दे. हां. <chuckles>
आणि मग ह्याच्यामध्ये दुसराही अर्थ असा येतो की जो मेंटली वीक आहे, not only फिजिकल, पण जो मेंटली वीक आहे, ज्याला असं वाटतं की जो स्वतःच्या पायावर उभा नाही राहू शकणार आहे, अशांनी हा श्लोक म्हणावा.
हं, हं. हं, हं. बरोबर. हां, हां.
मग मी मुलांना नेहमी सांगते की आपली परीक्षा आहे ना, मग मला ताकद दे कृष्णा, की मी माझ्या परीक्षेला बोलू शकेन, मी माझ्या परीक्षेला उभा राहू शकेन आणि ती कृपा तू माझ्यावर माधवा करत राहा.
हां. हं. हं, ठामपणे उभं राहू शकेल. अच्छा.
त्यामुळे मला हा श्लोक खूप आवडतो.
किती छान आहे, मस्त आहे, अगदी सुंदर अर्थ आहे ना मुलांना.
आणि मुलांना हे समजावून सांगितलं की त्यांना खूप बरं वाटतं.
आणि त्यांच्या भाषेत असं तुझी नॅक पण इतकी सुंदर आहे ना, मुलांना समजेल अशा भाषेत ती समजावून सांगते आणि सुंदर.
Thank you. Yes.
सो जाता जाता आपल्या पालकांना तू काय सांगशील?
आता तसं म्हणायला गेलं तर असं खूप काही मी वेगळं नाही सांगणार आहे. पण मला असं वाटतं की सध्याचं जग ना खरंच खूप गॅजेट फ्रेंडली झालंय. म्हणजे सध्या मी आत्तापर्यंत माझे जे काही 250-300 मुलं माझ्या बॅचमधनं होऊन गेली आहेत, त्यातला ऑलमोस्ट 80% मुलं ही गॅजेट फ्रेंडली असल्यामुळे जो बेसिक आपला प्रॉब्लेम येतोय की कॉन्सन्ट्रेशन, बोलणं, ज्या बोलण्याचे उच्चार छान नाही आहेत. कारण कुठेही जा, तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा तुमचं पहिलं इम्प्रेशन चांगलं पडतं.
अगदी अगदी पहिलं
त्याच्या पुढे जाऊन तुमच्या मग तुमचं एज्युकेशन, तुमचा एक्सपिरियन्स त्यानंतर येतात.
सगळ्या गोष्टी नंतर येतात. पहिलं तुमचं बोलताय त्याच्यावर डिपेंड.
तुम्ही कसे बोलताय आणि मग ही आपली बोलीभाषा कशी सुधारणार आहे, तर ती संस्कारांनी आणि संस्कृत श्लोकांनी.
अगदी अगदी.
तर तुम्ही संस्कार वर्गाला घाला असं मी म्हणणार नाही किंवा तुम्हाला नसेल घालायचं हरकत नाही. मुलांना ऐकवा. मी एवढंच म्हणेन की जितकं जास्त मुलं ऐकतील तितकं जास्त मुलं बोलतील, छान बोलतील.
बरोबर. हो.
मग त्यामध्ये तुम्हाला तुमच्या घराजवळ संस्कार वर्ग असेल तर I would suggest offline घाला. मी अजिबात म्हणणार नाही माझ्याकडे घाला किंवा कुठेही ऑनलाईन घाला, ऑफलाईन पाठवा. पण जोपर्यंत मुलं संस्कृत श्लोक, आपली रोजची स्तोत्र पठणं, रोजचे आपले मंत्र उच्चार करत नाहीत तोपर्यंत त्यांची बोलीभाषा सुद्धा सक्षम नाही होणार.
हो. खरंय. खरंय, खरंय.
त्यामुळे मी खरंच तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की जमेल तितकं त्यांच्या रोजच्या दैनंदिन आयुष्यात स्तोत्रांचा समावेश करा. बघा तुमचं आयुष्य खूप छान होईल. मी पण एक पालक आहे, मी सुद्धा हे अनुभवतीये की रोज रोज संस्कृत घरामध्ये बोललं गेल्यामुळे माझी मुलांमध्ये काही फरक होतोय.
नक्कीच. हो. हो.
त्यामुळे आपण सगळे मिळून हा प्रयत्न करूया आणि आपली संस्कृती पुढे नेऊया.
खरंच आहे, नक्कीच. खरंच आहे. त्याच उद्देशाने हा आपला खरा आजचा पॉडकास्ट होता.
खरंय.
तर thank you so much Shubhalakshmi. आता इतकी छान माहिती आणि इतक्या सोप्या भाषेत तू सगळं समजावून सांगितलंस ना, नक्कीच मुलांना आणि त्याच्या पालकांना सुद्धा हे पटणार आहे.
Thank you so much की तू मला तुझ्या यूट्यूब चॅनलवर बोलवलंस आणि म्हणजे तुझा जो काही सगळा सबस्क्रायबरचा परिवार आहे त्या सगळ्यांना तू इतके छान छान एपिसोड्स देत असतेस, मी सुद्धा पाहत असते.
<laughs> माय प्लेजर आहे. हो.
त्यामुळे खरंच thank you so much आणि तुझं हे यूट्यूब चॅनल खूप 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 मोठं होत राहो.
Thank you. Thank you so much. तर शुभलक्ष्मीचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर कोणाला तुमच्या मुलांना किंवा कोण शेजारी राहतात त्यांच्या मुलांना, तुमच्या भाच्यांना, नातवंडांना संस्कार वर्ग लावायचे असतील तर नक्कीच तिला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.
आणि तुम्ही सुद्धा piyu the storyteller या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण इतकं इन्फॉर्मेटिव्ह चॅनल आहे, तो वो तो व्हायरल होना चाहिए.
<laughs> Yes, thank you so much.
Thank you.